संविधान संपलं आणि काही वेगळाच विचार पुढं आला तर मग पुन्हा मग आपण पुन्हा एका नव्या पारतंत्र्यामध्ये जाऊ, अशी ही निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. ही बाकी बऱ्याच दिवसानंतर मी सांगलेलं, तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी सांगतो. काय
राजकीय भूकंप शिवसेनेत झाला, राष्ट्रवादी झाला, तर काँग्रेसचा नंबर आहे.
नाही बघा, दहा तारखेला शिवसेनेच्या पक्षांतराचं काय झालं तो भूकंप व्हायचा आहे ना, म्हणजे तो काय झालं तरी तो व्हायचा, आधी तो होऊ द्या, त्यानंतर दुसरं काय होतं ते बघू आपण.
नाही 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 गिरीश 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 महाजन असं म्हणले की राज राजकीय भूकंप आणखीन होणार आहे. त्याला पार्श्वभूमी असं की काँग्रेसचे दहा आमदार त्यांच्या गळाला लागलेत आणि काँग्रेस फुटणार, अशी असं ते असं प्रत्यक्ष वक्तव्य त्यांचं होतं.
हे बघ, मी वक्तव्य केलं की त्यांचे प्रयत्न अजून काही थांबलेले नाहीत, म्हणजे अजून शिल्लक शिवसेना शिल्लक आहे, राष्ट्रवादी शिल्लक आहे, ते चाललेले आहेत, ते करत राहणार.
हां हां.
कारण त्यांना माहिती आहे की आज लोकांची प्रचंड तीव्र नाराजी या प्रकाराबद्दल झालेली आहे. जे प्रशासन चाललेलं आहे, प्रशासनामध्ये जे काही चाललं आहे त्याबद्दल लोकांची नाराजी आहे. त्यामुळे विरोधी पक्षच अस्तित्वात ठेवला नाही तर मग आपल्याला काहीतरी संधी मिळेल म्हणून त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण मला वाटतं पहिला भूकंप हा नार्वेकर काय करतात याच्यावर ठरणार आहे. त्यांनी जर त्यातून अंग काढलं आणि काही निर्णय दिला नाही, ज्याची शक्यता आहे, कोण म्हणतं आजारी पडतील, कोण म्हणतं राजीनामा देतील, कोण म्हणतं पुन्हा तारीख वाढवून म्हणतील, काही पण करतील, पण मग सुप्रीम कोर्टाला कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं तो पहिला राजकीय भूकंप आहे. आता त्याचं लक्ष विचलित करण्याकरता काही ते सांगतायत, हे करतायत. मला आता ईडीचा वापर ते करतायत, ज्यांच्या ज्यांच्यावर ईडीची कारवाई केली आहे त्यांच्यावर दहशत, धमक्या, ब्लॅकमेल चाललेला आहे. आणखी कोणी बळी पडेल का नाही मला वाटत नाही, कारण ते निवडणुकीने वातावरण जे झाले लोकांना माहिती आहे. रस्त्यात गेले की लोक काय बोलतात ते लोकांना माहिती आहे. त्यामुळे आता आणखी कोणी त्या दिशेने जाईल असं मला वाटत नाही.
मध्य प्रदेश काँग्रेसनं नेतृत्व शिफ्ट केलं नाही तरुणांच्याकडे, म्हणून एक मोठा सेटबॅक बसला असं एक विश्लेषण केलं जातं आहे. महाराष्ट्रामध्ये ती प्रक्रिया आता केली जाईल का, त्याच्याकडे कसं बघताय?
नाही, मला वाटत नाही, असं नाही आहे. दोन तीन कारणं झाली. आता ती जाहीर चर्चा मी करणं काही उचित ठरणार नाही. अंतर्गत आमची चर्चा चालू आहे. तिथं राजस्थानमध्ये आमचे दोन नेते अशोक गेहलोत आणि सचिन पायलट यांचे एक सत्तेकरता संघर्ष चालू होता, तो सोडवायला आम्ही कमी पडलो. तो पाच वर्ष चालला होता, तर तो आधीपासून करून वा सत्तेची वाटणी करून काहीतरी सोडवायला पाहिजे होता, त्यामुळं ते घडलं. आणि दुसऱ्या ठिकाणी मला वाटतं चुका झाल्या आहेत, त्यात काही शंकाच नाही. काही थोडंसं आपण निवडून आलोयच अशा आविर्भावात दोन राज्याचे नेते होते आणि पराभव धक्कादायक होता, त्यात काही शंका नाही आहे. आता का चुका झाल्या, कुठं चुकलं, त्यात बदल काय करायला पाहिजे याचं विश्लेषण असं सहजरितीनं काही काढता येणार नाही. त्याला डीप
या महाराष्ट्रात काही हालचाली अजून तरी दिसत नाहीत, काही काही गोष्टी आहेत का अशा?
नाही, असं नाही आहे. प्रत्येक आता महाराष्ट्राची निवडणूक नाही, देशाची निवडणूक आहे. प्रत्येक राज्यात
आपण नाही म्हटलं तरी आठ महिन्यावर आलीच ना शेवटी निवडणूक.
नाही, आठवण ती पुढची आहे ना, ती मला तर वाटतं होईल का नाही मला माहीत नाही, हे काय होते बघितलं पाहिजे. आधी लोकसभेचं बघूया आपण. लोकसभेमध्ये ह्या सगळ्या राज्यातही पुन्हा निवडणूक होणार आहे. आता तिथं काही ठिकाणी नेतृत्व बदल केलेला आहे, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये. फक्त नेतृत्व बदल केला आणि तरुणाकडे दिलं म्हणजे आपोआप सत्ता येते इतकं सोपं नाही आहे. ते कॉम्प्लिकेटेड केलं, ते काही चुका झाल्या त्याचं विश्लेषण करावं लागेल.
नाही, रेवंत रेड्डीचा प्रयोग तुम्ही.
स्टेटमेंट केलं होतं की मराठा समाजाचे जे आंदोलक येणार आहेत की त्यांनी जर का मस्तीची भाषा वापरली तर त्यांना आम्ही जशास तसे उत्तर.
अशी भाषा वापरू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. ही मुलं आज रोजगार नाही, नोकऱ्या नाहीत म्हणून एक आशेनं बघतात की कदाचित सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं तर आपल्या पोटापाण्याचं काय होईल. त्यांना अशा प्रकारची भाषा, धमकीची, अरेरावीची भाषा वापरणं योग्य नाही आहे. मला वाटतं की त्यांनी जनतेचा, त्यांनी मराठा मोर्चामध्ये अठ्ठावन्न मोर्चे पाहिलेले आहेत आणि हा जर समाज हिंसक झाला तर काय होऊ शकतं हेही पाहिलेलं आहे. खरं म्हणजे अंतरवाली सराटीमध्ये ते हिंसा करायचं कारण नव्हतं, तो शांततेने बिचारा उपोषण करत होता, तिथं कोणीतरी आदेश दिला की ते लाठीमार करा आणि प्रकरण भडकवा, त्यातून हे हिंसक प्रकरण सुरू झाले. मग ओबीसी आणि मराठा समाजाला भांडायला लावायचं कोण लावतंय? आज मंत्रिमंडळाचा एक सहकारी बोलतोय, याचा अर्थ मंत्रिमंडळाची त्याला मान्यता आहे का? मी विधानसभेमध्ये असे बोललो की बा भुजबळांना त्याची मतं मांडायचा पूर्ण अधिकार आहे, पण तुम्ही सरकारच्या विरोधात मतं मांडणार असाल तर तुम्ही आधी सरकारमध्ये राहून कॅबिनेटमध्ये तो विषय मोड तडीस काढला पाहिजे आणि त्याला राजीनामा दिला पाहिजे, पण तुम्ही बोला ना. पण हे मुद्दाम भांडणं लावायचं काम चाललं आहे असा आमचा आरोप आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.